लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. शुक्रवारी सायंकाळी शहराच्या प्रमुख चौकात अमरावतीकर शीर्षकाखाली बॅनर लावण्यात आले. त्यावरून रणकंदन माजलं. या संदर्भात युवा स्वाभिमानतर्फे पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी बॅनर छापलेल्या व्यक्तीला अटक केली व चौका चौकात लावलेले बॅनर काढून जप्त केले.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. शुक्रवारी सायंकाळी शहराच्या राजकमल चौकात, राजापेठ इरविन चौकात मी अमरावतीकर या नावाने बॅनर लावण्यात आले. या बॅनरमुळे काही मिनिटेच खळबळ उडाली. त्यामुळे या बॅनरवरून उडालेली खळबळ पाहता खासदार navneet_rana यांचे स्वीय सहाय्यक विनोद गुहे यांनी राजापेठ पोलीस स्टेशन जाऊन रीतसर तक्रार नोंदविली. पोलिसांनी बॅनर छापलेल्या व्यक्तीला अटक केली. पोलिसांनी पोस्टर छापणाऱ्याविरुद्ध भादवी 534 आणि अधिनियम 1995च्या अंतर्गत 3 व 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. चौकाचौकात लावलेले बॅनर काढून जप्त केले.